गुन्हेगार तुरुंगातून सुटतो आणि पुन्हा सुरू करतो त्याच धंद्याची पुनरावृत्ती. नागपूरच्या सदर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक खळबळजनक प्रकार समोर आला आहे. बांधकाम व्यावसायिकाकडे सात लाखांची खंडणी, चाकू दाखवून धमकी, किस्तीत दे असंही म्हणणारा गुंड. बघूया गुन्हेगार लकी पवनीत कौरचा धडकी भरवणारा गुन्हेगारी इतिहास. नागपूर महाराष्ट्राचं उपराजधानी आणि आता गुन्हेगारांचा अड्डा बनतंय का? रविवारी सदर पोलीस स्टेशनमध्ये एक मोठी फिर्याद नोंदवली गेली. इंदूरच्या नवीन वस्ती भागात सात माड्यांची फ्लॅट सिस्टीम उभारणाऱ्या कंत्राटदार मुंदडा यांच्याकडे एका गुंडाने सात लाख रुपयांची खंडणी मागितली. हा गुंड लकी पवनीत कौर मागील दोन महिन्यांपूर्वीच एमपीडीए अंतर्गत तुरुंगातून सुटलेला आणि सुटल्यावर लगेच गुन्हेगारीला सुरुवात. खंडणी एका वेळी देता येत नसेल तर किस्तीत द्या अशी थेट धमकीही त्यांनी दिली. त्याच्याकडून चाकू दाखवून कंत्राटदाराला धमकावल्याची माहिती आहे. लकीचा गुन्हेगारी इतिहास धक्कादायक आहे. जबरी चोरी, मारहाण, घरफोडी, रेल्वे स्टेशनवर कॉन्स्टेबलला मारहाण अशा गंभीर गुन्ह्यांची त्यांच्यावर नोंद आहे. स्पेशल टॅक्सच्या छत्तीसगडमधील कॉन्स्टेबलवर हल्ला करून लकी मागील दीड महिन्यांपासून जीआरपी पोलिसांना हवा होता. आता पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असून पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. या संदर्भात पोलीस निरीक्षक मनीष ठाकरे यांनी माहिती दिली आहे.
काल दिनांक काल आम्हाला म, तक्रार प्राप्त झाली होती. एक कॉन्ट्रॅक्टर आहे श्री मुंदडा, यांनी तक्रार दिली होती की त्यांची सात अ, मंजिल फ्लॅट स्कीम हे नई वस्ती इनोरा येथे सुरू आहे आणि त्याच बाजूच्या झोपडपट्टीमध्ये असलेला राहत असलेला जो गुंड प्रवृत्तीचा इसम आहे, जो दोन महिन्यापूर्वीच एमपीडीए मधून स्थानबद्ध होऊन बाहेर आला होता, त्याचं नाव आहे अ, लक्की अ, पवनीत कौर, वय एकवीस वर्ष, राहणार नई बस्ती. याने त्याला अडवलं, फिर्यादीला अडवलं आणि त्यांना सात लाख रुपयाची मागणी, खंडणीच्या स्वरूपात मागणी केली आणि जर एक एकत्र रक्कम देत नसता येत नसेल तर मग अं, काही किस्तीमध्ये देण्यात यावं आणि चाकू दाखवला होता. आम्ही त्याची तात्काळ दखल घेतली. आरोपी विरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करण्यात आलेली आहे आणि आरोपीवर आतापर्यंत टोटल सतरा ते अठरा गुन्हे नोंद आहे. अं, काही जबरी चोरी, अं, चोऱ्या करणे, मारामारी करणे, तीन, अं, गंभीर दुखापत करणे असे गुन्हे नोंद आहे. आता दीड महिन्यापूर्वी त्याने स्पेशल टास्कचा जो कॉन्स्टेबल आहे छत्तीसगडचा, तो जबलपूर किंवा रायपूर निघाला होता. त्याला अं, आपल्या नागपूर रेल्वे स्टेशनला त्याचा हात फ्रॅक्चर केला आणि त्याला डोक्याला गंभीर मारून जखमी केला होता. तो जीआरपी मध्ये अं, मागच्या दीड महिन्यापासून तो फरार होता.
सदरची कारवाई हे माननीय पोलीस आयुक्त Shri doctor Ravindra Singh Singhal sir, joint C P Tamboli साहेब, ॲडिशनल सी पी साहेब, डी सी पी मदने साहेब आणि ए सी पी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन सदरच्या येथील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केलेली आहे.
गुन्हेगार कितीही वेळा तुरुंगातून बाहेर आला तरी नागपूर पोलीस त्याला सुटू देत नाही. लकीसारखे गुन्हेगार समाजात भीती निर्माण करीत असले तरी पोलिसांचं काम न थांबता सुरू आहे. या गुन्हेगारीच्या प्रत्येक जाळ्यावर सिटी न्यूज रोखठोक प्रश्न विचारत आहेत.